नमस्कार, मी शुभांगी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही एक गृहिणी आहात आणि तुमची मुलं सांभाळून तुमची घरची कामं करून जर तुम्हाला यूट्यूबवरून पैसे कमवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. तर मी तुम्हाला असं एक channel क्रिएट करायला शिकवणार आहे ज्यातून तुम्ही महिन्याला हजारो रुपये कमवू शकता. तर हे channel आहे गोष्टीचं channel. तर गोष्टीचं channel to Z step by step शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर तुमचा वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात.
तर मी तुम्हाला माझ्या मोबाईल स्क्रीनवरती घेऊन जाते. इथे गुगलवरती जायचं आणि तुम्ही इथे सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे मराठी पौराणिक गोष्टी. त्यानंतर तुमच्या पुढे खूप गोष्टी येतात. खूप गोष्टी आल्यानंतर तुम्ही जे आवडते ती गोष्ट घ्यायची आहे कॉपी करून. इथे मी घेते सूर्यदेवाच्या जन्माची पौराणिक कथा. तर इथे जास्त वेळ प्रेस केलं की ते येतं, कॉपी होते. मग मी इथे इनशॉटवरती माझे ॲप व्हिडिओ एडिट करते. तर मी इथे न्यूवरती क्लिक करते. इनशॉट ते प्ले स्टोअरवरून घ्यायचं. त्यानंतर तुमची गॅलरी ओपन होते आणि ब्लँक हे ऑप्शन सुरुवातीला येतं, त्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्या पुढे असे रेशो येतात. सोळा बाय नाईनचा लॉंग असतो आणि वन बाय वनचा हा शॉर्ट व्हिडिओसाठी असतो. तर इथे मी सोळा बाय नाईनचा घेते आणि त्यावरती बघा मी कशा पद्धतीने क्लिक करून त्यावरती प्रेस करून करून मी जेवढ्या मिनिटाचा व्हिडिओ पाहिजे तरी तेवढ्या मिनिटासाठी मी तिथे लॉंग करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यानंतर इथे आपल्याला बॅकग्राऊंडवरती या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला जे बॅकग्राऊंड आहे ते आपण घ्यायचं आहे. तर तुम्हाला व्हाईट हवं असेल व्हाईट घ्या. पौराणिक गोष्टीसाठीचं अशा पद्धतीचं मी इथे घेते. त्यानंतर तुम्हाला टी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि टीवरती ऑप्शन केल्यानंतर आपण इथे इथे जी कॉपी केलेली स्टोरी आहे ती इथे आपल्याला पेस्ट करायची आहे. पेस्ट केल्यानंतर ती आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे. जो नको असेल तो पार्ट आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. कट कट केल्यानंतर नंतर असा अशा पद्धतीने तो कट करून घेऊन त्यानंतर प्लस या आयकॉनवरती मी ते ॲडजस्ट करून घेतलेला आहे. झूम करून जेवढे तुम्हाला शब्द पाहिजेत, ज्या पद्धतीने तुम्हाला शब्द ठेवायचे आहेत त्या पद्धतीने तुम्ही इथे स्टोरी झूम करून घ्यायची. त्यानंतर इथे बी ॲरो दाखवलेला आहे, त्यावरती प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि त्या प्लसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती स्ट्रो टेक्स्ट जे आहे ते हळूहळू हळू वरती घेऊन जायचं आहे, वरती स्क्रोल करत घेऊन जायचं आहे. तर मी इथे पूर्ण स्टोरी जी आहे वरती वरती हळूहळू स्क्रोल करत घेऊन त्यानंतर तर शेवटी जाऊन एकदा टेक्स्टला प्लस या आयकॉनवरती क्लिक करायचं, जेणेकरून तुमची स्टोरी जी आहे ती वरती वरती स्क्रोल करत जाते आणि तुम्हाला ऑडिओ द्यायला तो सोपा जातो. मी ते पूर्ण स्टोरी स्टोरी स्क्रोल करून झाल्यानंतर इथे बघा तुम्ही पूर्ण परत एकदा ओपन करून बघू शकता सूर्यदेवाच्या जन्माची पौराणिक कथा कथा तर ती वरती वरती स्क्रोल होत जाते. इथे तुम्ही आता ऑडिओवरती क्लिक करून इथे ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुम्ही असा आवाज देऊ शकता, सूर्यदेवाच्या जन्माची पौराणिक कथा. असं पूर्ण तो तुम्ही पौराणिक कथेनुसार पहिले हे संपूर्ण जग प्रकाशरहित होतं. त्यावेळी कमलयोनी ब्रह्माजी प्रकट झाले. त्यांच्या मुखातून प्रथम शब्द ओम निघाला, जो सूर्याच्या तेजरूपी सूक्ष्म रूप होता.
अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण ऑडिओ तुमच्या आवाजामध्ये देऊ शकता. तर बघा, तर इथे एक्सपर्ट हे वरती व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह.
आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay healthy, stay happy. Thanks for watching.